नमस्कार, डीआयजी न्यूज मध्ये आपल्या स्वागत आहे. खासदारांचा विधानावर भाजपा महिला कार्यकर्ते यांचा उद्रेक रूप चप्पल मार आंदोलन. आता समाचार विस्तारपूर्वक. खासदार लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर आता विधान परिषदेत निवडणुकीची सुरुवात झाली आहे. त्यानंतर बल्लारपूर विधानसभामध्ये वीज केंद्रातील कंत्राटी कामगारांचे आंदोलन सुरू असताना खासदार Pratibhatai dhanorkar या आंदोलन करणाऱ्या कामगारांच्या मंडपाला भेट दिल्यानंतर खासदार आपल्या भाषण करताना म्हणाले की लोकसभा नंतर आता
लोकप्रतिनिधीकडून अपेक्षा करतो, ज्यांची सत्ता या ठिकाणी असली त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, ज्यांना आता तुम्ही विकास पुरुष म्हणलं, त्यांना ज्या पद्धतीचा माज या दहा वर्षात आला आपण बघितलं आपण बघितलं असेल की या दहा वर्षाच्या कार्यकालात पालकमंत्री म्हणून, वित्तमंत्री म्हणून त्यांनी काम केलं, पण काम करताना अर्धा माज त्यांचा लोकसभेत उतरवला आणि आता राहिलेला माज हा विधानसभेत आपल्याला उतरवायचा आहे. आणि म्हणून एवढा माज उतरवणे आपण बघितलं असेल की त्यांची सत्तेची उर्मी अजूनही उतरली नाही, अजूनही सत्तेचा नशा त्यांच्या डोक्यात आहे. पण
असे खासदार धानोरकर यांनी पालकमंत्री मुनगंटीवार यांच्याबद्दल वापरलेल्या असभ्य भाषेचा सर्वच स्तरातून निषेध व्यक्त होत आहे. तसेच भाजप महिला आघाडीच्या वतीने खासदार धानोरकर यांच्या वक्तव्याचा निषेध करीत त्यांच्या प्रतिमेला चप्पल मारून आंदोलन त्या खासदाराच्या निषेध प्रदर्शन करण्यात आले. या निषेध आंदोलनात भाजप महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी सहभागी झाल्या होत्या. यावेळी खासदार धानोरकर यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली.
खासदार यांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. सुधीर भाऊंबद्दल वाईट वक्तव्य केल्याचा Pratibhatai धानोरकरांचा. सुधीर भाऊंबद्दल वाईट वक्तव्य करणाऱ्या खासदार Pratibhatai धानोरकरांचा, Pratibhatai धानोरकरांचा, खासदार प्रतिभाताई Pratibhatai dhanorkar खासदार यांनी जे दोन दिवसापूर्वी सुधीर भाऊंबद्दल वक्तव्य केलं, त्यांनी अतिशय वाईट वक्तव्य केलेलं आहे की आज सुधीर भाऊंना माज आला. गेल्या तीस वर्षापासून सुधीर भाऊ आमदार आहेत, आता जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यांना विकास, जनतेची सेवा याच्या व्यतिरिक्त त्यांना काहीच माहीत नाही. आज त्यांनी आम्हाला वाईट वाटतं की एका खासदार महिलेने त्यांच्याबद्दल इतकं वाईट वक्तव्य करावं. आज आम्ही त्यांचा निषेध करतो आहे इथे. आज त्यांना अशोभनीय आहे.
आज सभागृहामध्ये तुम्ही खरं तर विकासासाठी आवाज बुलंद केला पाहिजे. तो आवाज जर तुम्ही बुलंद कराल तर जनतेचा फायदा होईल. या शिव्या देऊन तुमचा फायदा होणार नाही, तुम्ही आणखीन वाईट ठराल जनतेमध्ये. हा मी इथे आमच्या Bhartiya Janata party महिला आघाडीतर्फे मी पूर्णपणे निषेध करते, निषेध करते, निषेध करते.